नमस्कार, संध्या किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. नासलेल्या दुधापासून आज पराठा बनवते. 1 लिटर दूध नासलेलं होतं. गाईचं दूध असल्यामुळे त्याला पनीर कमी निघतं. आता एकच वाटी निघालेलं आहे. सगळ्यात आधी कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आणि 1.5 चमचा बेसन पीठ घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, हळद घालायची आणि 1 चमचा मिरची पावडर आणि अर्धा चमचा जिरा पावडर घालायची. आणि हे सगळं साहित्य आपण बारीक गॅसवर बेसन पिठामध्ये छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि तोपर्यंत मी 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत छोटे. आणि आता याच्यामध्ये हे पनीर घालायचं. दिसताना हे खूप कमी क्वांटिटीमध्ये दिसतंय, पण याचे पराठे 4 जणांना भरपूर नाश्ता एकदम मस्त होऊन जाईल, इतके पराठे याचे बनतील. आता याच्यामध्ये 2 बटाटे घालायचे आणि थोडी कोथिंबीर घालायची. आणि स्मॅशर असेल तर स्मॅशरने पराठ्यामधलं हे बटाटा आणि हे जे पनीर हे पूर्ण एकत्र स्मॅश झालं पाहिजे. दोन्हीही भाग वेगळे दिसले नाही पाहिजेत, बटाटा वेगळा आणि पनीर वेगळं. खूप मस्तपैकी स्मूथ बॅटर झालं पाहिजे याचं. आता मी हे करून घेते चमच्याच्या साहाय्याने. आणि गव्हाचं पीठ मी मळून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता झाल्यानंतर परत थोडी कोथिंबीर घालायची, पराठ्याला खूप छान चव येते. आता मिक्स करून घ्यायचे परत एकदा. आणि तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. आणि आता एक छोटा उंडा घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये हे पनीरचं स्टफिंग भरायचं आहे आणि छान पराठा लाटून घ्यायचा आहे. आधी मी चपाती लाटून घेते आहे. आणि लहान मुलांना कसं आहे, आपण वेगवेगळ्या आकारामध्ये जर कुठलाही पदार्थ खायला दिला तर तेवढ्याच आवडीने ते खातात. नासलेल्या दुधाचं मम्मीने काय बनवलं आहे या विचारानेच थोडंसं मुलांना टेन्शन येतं. त्यामुळे मी आता हा पनीरचा पराठा बनवला आहे आणि सगळ्यांना खूप आवडलेला आहे तो. त्यामुळे नासलेल्या दुधाचं काय करायचं आता हे टेन्शन सोडून द्यायचं आहे आणि हा पराठा बनवायचा आहे. आता मी याचा ट्रँगलमध्ये आकार करून घेतलेला आहे. तूप घातलेलं आहे 1 चमचा, बारीक गॅस ठेवलेला आहे आणि भरपूर तूप घालून छान मस्तपैकी खरपूस भाजून घ्यायचा आहे खमंग आणि सॉससोबत खायला द्यायचा आहे आणि टिफिनला पण देऊ शकता तुम्ही. आता पराठ्याची रेसिपी एकदम तयार आहे. तुम्ही पण घरी या प्रकारे पराठा बनवून बघा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.